वाडा तालुक्यातील सोनाळे येथील न्यू इंग्लिश हायस्कूलमधील पाचवीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनी वेदिका प्रकाश झाटे हिच्या मृत्यूने खळबळ उडाली होती. मृत्यू प्रकरणाची शिक्षणाधिकारी यांच्याकडून चौकशी पूर्ण झाली असून मुख्याध्यापकांसह उपस्थित शिक्षक कर्मचारी दोषी असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. दोषींवर कारवाई करण्याबाबत शिक्षणाधिकाऱ्यांनी संस्थाचालक यांना आदेश दिले आहेत. वाडा तालुक्यातील सोनाळे येथील न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनी वेदिका प्रकाश झाटे, वय वर्षे 11, हिच्या मृत्यू प्रकरणात पालघर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांनी आता चौकशीनंतर आदेश दिले आहेत. त्यानुसार शिक्षणाधिकारी अशोक पाटील यांनी चौकशी अहवाल वरिष्ठांना सादर केला असून वस्तुस्थिती पाहता शाळेचे मुख्याध्यापक, वर्गशिक्षक मोतीराम नडगे, अन्य शिक्षक आणि कर्मचारी यांनी अक्षम्य दुर्लक्ष केलेले आहे. घटना शालेय वेळेमध्ये घडल्याने विद्यार्थी सुरक्षिततेची संपूर्ण जबाबदारी शाळेची आहे. विद्यार्थिनीला तत्काळ दवाखान्यात घेऊन जाणे अपेक्षित असताना त्याकडे दुर्लक्ष झाले, असे अहवालात म्हटले आहे. तसेच शाळेत अभिलेखे, विद्यार्थी सुरक्षिततेची समिती, CCTV व अन्य बाबींकडे मुख्याध्यापक यांचे दुर्लक्ष असल्याचे दिसून आले आहे, असे चौकशी अहवालात नमूद केले आहे. संस्थेने कारवाई न केल्यास उपसंचालक स्तरावरून निर्णय होईल आणि त्याची अंमलबजावणी केली जाईल, असे शिक्षणाधिकारी अशोक पाटील यांनी सांगितले आहे.